नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीसाव्या क्रमांकाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी राम सुतार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राम सुतार यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकोणीसाव्या क्रमांकाचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्याच्या अगोदर अठराव्या क्रमांकाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक सराफ यांना, त्यांच्या अगोदर सतराव्या क्रमांकाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना आणि त्यांच्या अगोदर सोळाव्या क्रमांकाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आशा भोसलेजी यांना देण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पहिले आदिवासी क्रीडा संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत पहिले आदिवासी क्रीडा संमेलन भरवण्यात आलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. दोनशे पेक्षा अधिक आदिवासी खेळाडू सहभागी लद्दाखमधील पहिले असे संमेलन आहे जे विशेषतः आदिवासी क्रीडाच्या वरती या ठिकाणी डिपेंड आहे, आधारित आहे, त्याच्यासारखं आहे. हा जो काही संमेलन झालं, क्रीडा संमेलन झालं, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन, याच्या मागचा उद्देश काय? तर आदिवासी युवकांना क्रीडा क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देणे आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास व ओळख निर्माण करणे या उद्देशाने हे क्रीडा संमेलन भरवण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे एका परिषदेबद्दल, संमेलनाबद्दल. तर अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही नवनवीन परिषदा होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. सूर्य द्रोणनाथन दोन हजार पंचवीस हे झालं हिमाचल प्रदेशमध्ये. अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद बार्बाडोसमध्ये. दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद पाकिस्तानमध्ये. ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये. विज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस न्यूयॉर्क शहर अमेरिकेमध्ये. भारतामध्ये बारावी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद देहराडून या ठिकाणी. अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये. कॉप थर्टी हवामान शिखर परिषद बेलेम ब्राझील या ठिकाणी. आणि पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लद्दाख केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
कोणत्या राज्यातील अंबाजी संगमरवराला जी I tag या ठिकाणी देण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्यातील या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही अंबाजी संगमरवर आहे त्याला या ठिकाणी जी I certification देण्यात आलेलं आहे. कोणत्या राज्याशी संबंधित आहे? गुजरात. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली, याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोळी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्यातील पन्ना डायमंडला जी I tag मिळालेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश राज्यातील पन्ना डायमंडला या ठिकाणी जी I tag या ठिकाणी मिळालेला आहे. जिओग्राफिकल इंडिकेशनचं सर्टिफिकेशन प्राप्त झालेलं आहे. सलग दोन प्रश्न या ठिकाणी जी I tag बद्दल आहेत. तर लगेच काय करूया, दोन हजार पंचवीस मध्ये वेगवेगळ्या राज्यातील काही प्रोडक्ट्सला या ठिकाणी जी I certification मिळालेलं आहे, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. आपण आत्ताच पाहिलं गुजरातमधील अंबाजी संगमरवरी याला या ठिकाणी जी I tag मिळालं. मेघालयमध्ये रिंडिया सिल्क आणि खासी हातमागला, तमिळनाडूमध्ये कुंभकोणम सुपारी आणि थोवलाई मन्निका मलाईला, तेलंगणामधील वारंगल चपाता मिरची आणि पोचमपल्ली इकत लक्स संस्करणला, उत्तर प्रदेशमध्ये मथुरा सांजी क्राफ्टला, बनारस तबल्याला आणि थारू एम्ब्रॉयडरीला, आसाममध्ये बोडो आरोनाईला आणि बोडो नफापला, अंदमान आणि निकोबार बेटेमधील अंदमान करेन मुसले राईसला आणि निकोबारी तवी ई नगाईचला, राजस्थानमधील बिकानेर भुजियाला तर कर्नाटकमधील कुर्ग अरेबिका कॉफीला या ठिकाणी जी I tag मिळालेला आहे. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं वेगळं आहे, परंतु हे या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दरवर्षी जागतिक शौचालय दिवस वर्ल्ड टॉयलेट डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आजच्याच दिवशी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबरला दरवर्षी जागतिक शौचालय दिवस म्हणून आपण साजरा करतो. लक्षात घ्या, दोन तीन पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. जागतिक शौचालय संघटना म्हणजे अक्षरशः शौचालयाची सुद्धा संघटना आहे, वर्ल्ड टॉयलेट ऑर्गनायझेशन यांनी दोन हजार एक मध्ये या दिवसाची सुरुवात केली. दोन हजार तेरा मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने म्हणजेच यू एन जनरल असेंब्लीने एकोणीस नोव्हेंबरला अधिकृतपणे ऑफिशियली आंतरराष्ट्रीय टॉयलेट दिवस म्हणून घोषित केलं. सुरक्षित आणि स्वच्छ शौचालयांची उपलब्धता सुनिश्चित करणे, आरोग्य सुधारण्यासाठी स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणे आणि उघड्यावर शौचास जाण्याची समस्या कमी करणे या सर्व उद्देशाने हा दिवस आपण साजरा करतो. दोन हजार पंचवीसची थीम आहे sanitation in a changing world, अशा प्रकारची थीम आहे for the year of twenty twenty five for जागतिक शौचालय दिवसासाठी, वर्ल्ड टॉयलेट डेसाठी. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. ठीक आहे, तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. भारताच्या पहिल्या अणुचाचणीला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताच्या पहिल्या अणुचाचणीला एकावन्न वर्ष या ठिकाणी कंप्लीट झालेली आहेत. पहिली जी काही अणुचाचणी झाली त्याची तारीख काय आहे? अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. चाचणीचे सांकेतिक नाव काय होतं? ऑपरेशन स्माइलिंग बुद्धा. आणि पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत मे दोन हजार चोवीस मध्ये. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सोबत सोबत सध्या वर्तमानमधील जगातील अण्वस्त्रधारी देशांची संख्या लक्षात घ्या. एक नंबरला आहे रशिया, सर्वाधिक अण्वस्त्रे आहेत पाच हजार चारशे एकोणपन्नास. दोन नंबरला आहे अमेरिका पाच हजार दोनशे सत्याहत्तर. तीन नंबरला आहे चायना सहाशे. चार नंबरला आहे फ्रान्स दोनशे नव्वद. पाच नंबरला आहे युनायटेड किंगडम दोनशे पंचवीस. सहा नंबरला आहे भारत एकशे ऐंशी आणि सात नंबरला आहे पाकिस्तान एकशे सत्तर. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. भारताच्या पहिल्या अणुचाचणीला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत कधी? तर मे दोन हजार चोवीस मध्ये. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी एकावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत.
ही चाचणी अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे झाली होती. पहिली चाचणी, चाचणीचं नाव होतं ऑपरेशन स्माइलिंग बुद्ध. पर्टिक्युलरली स्थळ होतं पोखरण, जे की राजस्थानमध्ये आहे. आणि याचं महत्त्व काय आहे तर या चाचणीनंतर भारत हा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या पाच स्थायी सदस्यांव्यतिरिक्त अणुचाचणी घेणारे पहिलं राष्ट्र बनलं होतं. त्याच्यामुळे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना नुकतीच त्या ठिकाणच्या कोर्टाने मृत्यूदंडाची या ठिकाणी शिक्षा देण्यात आलेली आहे. यांच्याबद्दल दोन तीन पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये झालेल्या हिंसाचाराबद्दल त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. गुन्हेगारी कट रचणं, चिथावणी देणं यासह अनेक गुन्ह्यांसाठी हसीना यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. शेख हसीना यांच्यासह माजी केंद्रीय गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल यांना देखील फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. या सगळ्या गोष्टी कोणत्या देशाच्या संबंधित आहेत? बांगलादेश. बांगलादेशचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका, तर चलन वापरलं जातं बांगलादेशी टाका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, संरक्षण मंत्रालयाने कोणत्या संस्थेसोबत इनवार अँटी टँक क्षेपणास्त्रांसाठी दोन हजार पंच्याण्णव कोटींचा करार केलेला आहे? In war, I N V A R. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B, B for Bharat Dynamics लिमिटेडने या ठिकाणी या संस्थेसोबत डिफेन्स मिनिस्ट्रीने, संरक्षण मंत्रालयाने करार केलेला आहे. हा करार इनवार अँटी टँक क्षेपणास्त्र खरेदी करण्यासाठी करण्यात आला आहे, ज्यामुळे भारतीय लष्कराच्या टी नाईन्टी रणगाड्यांची मारक क्षमता, कॅपॅसिटी या ठिकाणी वाढण्यासाठी मदत होईल. या कराराचा उद्देश काय, तर या करारामुळे टी नाईन्टी रणगाड्यांच्या ताफ्याची मारक क्षमता आणि लांब पल्ल्याच्या लक्ष्यांवरती हल्ला करण्याची क्षमता वाढण्यासाठी मदत होणार आहे. पुढचा प्रश्न, मालगाडीच्या सुरक्षिततेसाठी भारतीय रेल्वेने कोणती प्रणाली स्थापित करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, दृष्टी सिस्टम, बरोबर. तर दृष्टी सिस्टम ही या ठिकाणी सुरू करण्याचा, या ठिकाणी इन्स्टॉल करण्याचा निर्णय घेतलाय भारतीय रेल्वेने. कशासाठी? तर दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मालगाडीच्या सुरक्षिततेसाठी पहिला पॉईंट, कॅमेरे आणि सेन्सर्स वापरून दारांमध्ये छेडछाड किंवा दोष शोधण्यासाठी मालवाहू वॅगनसाठी ए आय चालित देखरेख प्रणाली लागू केली जात आहे. दरवाजे उघडणे, छेडछाड करणे किंवा अंशतः लॉक करणे यासारख्या विसंगती शोधण्यासाठी ते प्रतिमांचे विश्लेषण करते आणि तात्काळ कारवाईसाठी ऑपरेटरला या ठिकाणी रिअल टाइम अलर्ट पाठवते. या उद्देशाने या ठिकाणी ही प्रणाली स्थापित करण्याचा निर्णय घेतला आहे भारतीय रेल्वेने. दृष्टी सिस्टम असं या सिस्टमचं नाव आहे. पुढचा प्रश्न, हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस नुसार गेल्या तीस वर्षामध्ये हवामानाशी संबंधित आपत्तीमुळे सर्वाधिक प्रभावित झालेल्या देशांमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी नववा क्रमांक आहे. कन्फ्युजन बऱ्याच जणांचं होत आहे. दोन हजार चोवीसच्या नुसार भारताचा क्रमांक पंधरावा आहे, तर दोन हजार पंचवीस नुसार भारताचा क्रमांक नववा आहे. या ठिकाणी एक नंबरला सगळ्यात इम्पॅक्टेड देश आहे डोमिनिका, दोन नंबरला म्यानमार, तीन नंबरला होंडुरास, चार नंबरला लिबिया, पाच नंबरला हैती, अशा प्रकारे नऊ नंबरला भारताचा क्रमांक आहे. अशाच प्रकारे मग बाकीचे जे काही लेटेस्ट निर्देशांक प्रकाशित झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर सर्वाधिक करोडपतींच्या यादीमध्ये चौदावा, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये एकशे अठ्ठावीस, ई कचरा निर्मितीच्या बाबतीमध्ये तिसरा, ग्लोबल पेन्शन इंडेक्सच्या बाबतीमध्ये पंचेचाळीस, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांकच्या बाबतीमध्ये शहाऐंशी, तर जागतिक हवामान जोखीम निर्देशांकच्या बाबतीमध्ये नववा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. रेड सँडर्स संवर्धनासाठी राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरण संस्थेने कोणत्या राज्याच्या वन विभागाला एकोणतीस पूर्णांक चाळीस लाख दिलेले आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उद्देश काय? तर रेड सँडर्स टेरोकार्पस सँटॅलिनसचे संवर्धन आणि संरक्षण करणे या उद्देशाने हे पैसे देण्यात आलेले आहेत. जाता जाता ओडिसाबद्दल एकदा चर्चा करून जाऊया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस ला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन, आणि चार महत्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच हवाई तळांपैकी एक असलेल्या न्योमा एअरबेसचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत जगातील सर्वात उंच हवाई तळांपैकी एक असलेल्या न्योमा एअरबेसचे उद्घाटन करण्यात आलं आहे. शेवटचा प्रश्न, बिहारचे दहाव्यांदा मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए नितीश कुमार हेच या ठिकाणी कंटिन्यू चीफ मिनिस्टर म्हणून कामकाज पाहणार आहेत बिहार राज्याचे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियनशिप या ठिकाणी कोण जिंकली आहे किंवा चॅम्पियन कोण बनलेली आहे? साक्षी मलिक, अर्शी गुप्ता, तन्वी गुप्ता की दिव्या देशमुख? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.